नमस्कार. कुकावल गावाजवळ ट्रक पलटी, दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कुकावल गावाजवळ ट्रक पलटी झाला असून या ठिकाणी काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावरती कुकावल गावाजवळ सदरील अपघात झाला आहे. सदरील अपघात सकाळी 9 वाजेच्या दरम्यान झाला. त्यामुळे काही काळासाठी दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प झाली होती. परंतु प्रशासनाने वेळीच मार्ग मोकळा केला, त्यामुळे येथील रहदारी सुरळीत झाली आहे. बऱ्हाणपूर अंकलेश्वर हा महामार्ग मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र या तिन्ही राज्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. ट्रक क्रमांक GJ 03 BY 5875 हा शहाद्याकडून शिरपूरच्या दिशेने जात असताना सदरील अपघात झाला आहे. या अपघातात ट्रकचे व मालाचे मोठे नुकसान झाल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. K10 News Network, Shahada.